ऑस्ट्रेलियामध्ये येळवस साजरी करत आहोत आपण.
नंतर ज्वारीची भाकरी आहे, चपाती आहे, मिरचीचं ठेचा टाईपमध्ये आहे. म्हणजे वेळ अमावस्येच्या वेळेस एक पद्धत असते की गावरान मेनू आहे ऑस्ट्रेलियामध्ये.
सोन्याची सायकल, चांदीची सीट.
तेच विसरून गेला, अर्ध विसरून. बघ सांगतो, 100% सांगतो, अर्ध विसरून गेलो. दोन जुळवते बघ आता. दोन वेगवेगळे काय तर म्हणते.
घेतला राणी हार, घेतले बाजूबंद.
नमस्कार मंडळी, मी Nutan Chougule जाणते आणि हे आहे आपलं ऑस्ट्रेलियातील मराठी यूट्यूब चॅनल. आज ऑस्ट्रेलियाबद्दल काहीच नाही आहे. आज तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओ बघून आपण भारतात आहोत, तर आज आम्ही साजरी करत आहोत मराठवाडा स्पेशल. मराठवाड्याच्या म्हणजे कर्नाटक बॉर्डरचे जे काही तालुके आहेत तिथे वेळ अमावस्या साजरी केली जाते. तुम्ही म्हणाल तुमच्याकडे शेत नाही, हे आमचंच वावर आहे कारण ही पब्लिक प्रॉपर्टी आहे. <laughs> त्यामुळे आम्ही आज इथे वेळ अमावस्या साजरी करते. तर वेळ अमावस्याला एक वेगळा मेन्यू असतो. मी वेळ अमावस्या असं का म्हणते, कारण एक वेगळा मेन्यू असतो, तो आपण पाहणार आहोत आणि तो आज आम्ही ह्या वनभोजनाच्या कार्यक्रमासाठी केला आहे. तर आजचा व्हिडिओ शर्ट पण नक्की पहा. मी असं म्हणेन की बऱ्यापैकी महाराष्ट्र जमलाय, अगदी पश्चिम महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंत सगळे आहेत. आणि आज मी तुम्हाला तर माहिती आहे मी कोल्हापूरचे आहे, तर मी आज पश्चिम महाराष्ट्राला प्रेझेंट करते. <laughs> आणि आज आपण बघूयात कोण कुठला आहे आणि कुठले कुठले पदार्थ बनवले आहेत. तर ह्या आहेत विद्या कलकोटे म्हणजेच विद्या काकू. आमच्या इथे कलकोटे फॅमिली आहे, त्यांचे हे आई वडील आहेत. तर काकू तुम्ही थोडंसं ह्याच्याबद्दल, वेळ अमावस्येबद्दल सांगा आणि आपण आज काय बनवलं.
येळ अमावस्या ही शेतकऱ्यांची, आपल्या शेतकरी मित्रांची खूप मोठा सण असतो. ह्या दिवशी ह्यावेळेस जो जो पीक आपल्या शेतामध्ये येतं तो तो पिकामधले सगळे हे घेऊन त्याची भाजी बनवते. त्याला भजी असं म्हणते. सर्व सोले घेऊन, फ्रेश सोले घेऊन करते, त्याची भाजी बनवते आणि नंतर खीर बनवते.
त्याची भाजी बनवतात तुम्ही? हां,
नंतर हो, गोड म्हणून नैवेद्य.
गोड म्हणून नैवेद्य म्हणून. हे खीर आहे, म्हणजे हा गोड नैवेद्य असतो. त्याच्या गव्हाची खीर आहे, म्हणजे दलिया पासून गहू आहे. नंतर ज्वारीची भाकरी आहे, चपाती आहे, हा मिरचीचं ठेचा टाईपमध्ये आहे, हे मीठ आहे, ही भजी म्हणजे आज जी स्पेशल भाजी असते ती भजी ती आहे, कोशिंबीर आहे आणि हे सलाडमध्ये काकडी, टमाटर, गाजर वगैरे आहे. पलीकडे मसाले भात, नंतर जे कॅनमध्ये दिसतंय ते आंबील आहे, ज्वारीची आंबील, कांदा आणि कोशिंबीर. आणि तिकडे आहे श्रद्धाची स्पेशल अशी लसूण चटणी. <laughs> तर हा असा बऱ्यापैकी आज असा म्हणजे गावरान मेनू म्हणू शकतो, गावरान मेनू आहे ऑस्ट्रेलियामध्ये. हा बोला.
ऑस्ट्रेलियामध्ये येळवस साजरी करत आहोत आपण. हे सगळेजण मिळून आम्ही हे सगळे घेऊन आलेलो आहे आणि इथं वनभोजनाचा आनंद घेणार आहोत.
काकू, तुम्ही कुठून आहात?
मी लातूर जिल्हा, महाराष्ट्र, लातूर जिल्हा.
काकू, तुमचं नाव?
नाव बेबीताई पाटील. मी महाराष्ट्र पुण्याहून आलेली आहे.
आणि तुम्ही मूळचं कुठला आहात? उत्तर महाराष्ट्रातून. गाव कुठलं?
हां, खानदेश भागा, खानदेशाहून आलेलो होतो आम्ही.
सिंधुवारू, महाराष्ट्रातून, वाशिम जिल्हा.
आता कोण आहे? आता सुनबाईंना बोलवायचंय का? श्रीनिवास, म्हणजे खरं तर हा मराठवाड्यातला सण आहे, राईट? तर मग बऱ्याच वर्षांनी, किती वर्षांनी खातोस?
तर जवळपास 10 वर्ष झाली मला. 10 वर्षानंतर मी वेळ अमावस्या साजरी करत आहे. Thanks to Nutan, आई, काकू सगळ्यांना आणि आणि प्रेरणाला पण.
पहिले प्रेरणाला म्हण, प्रेरणाने ऑर्गनाईज केले.
वेळामोशाच्या खूप जुन्या आठवणी आहेत, कारण की शेतामध्ये जाणं आणि शेतातल्या ज्या एकदम फ्रेश वस्तू, फ्रेश व्हेजिटेबल्स आहेत त्या भज्जीमध्ये टाकणं आणि ती पूर्ण प्रोसेस. आणि आंबील पिल्यानंतर आमच्याकडे असं म्हणतात की प्यायचं आणि 2-3 घंटे शेतामध्ये झोपायचं. आता सोबतीला झोका असतो, झोका दिसत नाही, पतंग उडवतो आम्ही, पण असंच आकाशात पतंग उडत आहेत असं आपण ग्राह्य धरू.
फील करायचं.
हा, फील करायचं. पण हा सगळं आजूबाजूचं वातावरण बघूनच.
मग वाटतं का तुला शेतात आहे, कारण बऱ्यापैकी लोक अशीच जमलेली असतात ना शेतात, सगळे आजूबाजूचे पण आलेले.
एक्झॅक्टली, जसं तू म्हणत आहे तसंच, म्हणजे पूर्ण सगळेजण ज्यांचे ज्यांचे शेत आहेत ते आपापल्या शेतामध्ये जातात.
मग हे काय आपलंच आहे की पब्लिक आहे?
हे आपलंच आहे एक्झॅक्टली. हा, <laughs> आपलंच आहे हे.
लेट टॅक्स भरलाय.
हा, <laughs> दाबून भरलाय.
दाबून.
तर हा.
मग आज हे माझ्यासाठी नवीन आहे, अजून कुणासाठी नवीन आहे हे?
तुला कसं वाटतंय रेयांश? तुला कसं वाटतं माईक मध्ये सांग.
चांगलं. गुड.
म्हणजे वेळ अमावस्येच्या वेळेस एक पद्धत असते की शेतामध्ये जे काय आपण घरी बनवलेले पदार्थ किंवा तो नैवेद्य असतो तो घेऊन शेताला राऊंड काढतात. तर आता हे काकू करत आहेत. <laughs> आता थोडं वेळ अमावस्याबद्दल जाणून घेऊयात. वेळ अमावस्या हा प्रामुख्याने उत्तर कर्नाटकचा सण आहे, पण मराठवाड्याच्या काही कर्नाटक जवळच्या तालुक्यांमध्ये हा सण तेवढ्याच उत्साहात साजरा केला जातो. तर कर्नाटकमध्ये यालाच येळू अमावस्या म्हणतात. येळू म्हणजे 7. तर जून महिन्यापासून येणारी 7वी अमावस्या. कन्नडामधील ही येळू अमावस्या मराठीमध्ये अपभ्रंश होऊन वेळ अमावस्या झाली आणि काही ठिकाणी हीच अमावस्या येळवस नावाने सुद्धा ओळखली जाते. वेळ अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. तर या दिवशी शेताची पूजा केली जाते. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे डिसेंबरमध्ये येणाऱ्या या अमावस्येला रब्बी हंगामातील सर्व भाज्या वापरून जेवण बनवलं जातं आणि ते नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. आणि विशेष म्हणजे हा सगळा नैवेद्य आदल्या रात्री बनवला जातो आणि दुसऱ्या दिवशी शेतामध्ये जाऊन शेतकरी शेतीबद्दलची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतो.
आणि नैवेद्य दाखवतो. त्यानंतर पंगत बसते आणि सर्वजण मिळून त्या जेवणाचा आस्वाद घेतात. आणि आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे या दिवशी कितीही लोक जेवायला असतील तर जेवण कमी पडत नाही. हा सगळा स्वयंपाक आम्ही सर्वांनी मिळून बनवला आहे, पण विशेष आभार कलकोटे फॅमिलीचं, कारण बरेच पदार्थ विद्या काकू आणि प्रेरणाने बनवले आहेत. काकू लातूरच्याच असल्यामुळे त्या हे सर्व पदार्थ बनवण्यात सराईत आहेत. तर वेळ अमावस्या स्पेशल भज्जीचा व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येत आहे, तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.
तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्त पचामि अन्नं चतुर्विधम्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. गोपाल कृष्ण भगवान की जय.
आजचं जेवण खूप भारी झालं होतं. सर्वांनी मनसोक्तपणे ताव मारला आणि आंबील पेयांचं तर विचारूच नका. सगळ्यांना इतकी गुंगी चढली होती, तरीही अगदी लहान मुलांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनी क्रिकेटचा आनंद लुटला. त्यानंतर आम्ही बायकांनी गप्पा मारल्या, गाण्याच्या भेंड्या खेळल्या आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. आजपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाला फक्त स्त्रियांनी उखाणे घेतलेले पाहिले असतील, तर आमच्याकडे खूप विशेष होतं ते म्हणजे जोडीने घेतलेले उखाणे आणि त्यानंतर झालेली धमाल. हे सर्व पाहण्यासाठी हा व्हिडिओ शर्ट पेन नक्की पहा.
पुंडलिकाचं घेते दर्शन, विठ्ठलाची करते महापूजा, रुक्मिणीची भरते ओटी, मुरलीधर पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, सिंधूचे नाव घेतो ऐका देऊन कान.
देखने में फूल दो है लेकिन डाल एक है. भागवत राव और मैं देखने में दो है लेकिन दिल एक है.
सोन्याची सायकल चांदीची सीट, चल ग विद्या डबल सीट.
नदी किनारी नागनागिनीचा वेढा, नतू पाटलांचं नाव घेते संतांच्या मेळ्यात.
भाजीत भाजी मेथीची, बेबी बाई माझी प्रीतीची.
प्रीती कोण आहे? प्रीती प्रीती कोण आहे?
आरती बायकोला रूप आहे ना प्रीतीची.
मला वाटलं काय प्रीती दुसरं कोणी आहे.
नाही हो.
दोन नावं घेतलं काय? दोन नावं घेतलं असं वाटलं.
पक्षी उडतो आकाशी, पडते धरणीवर सावली, विलासरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
तिकडे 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 तिकडे.
नाही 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 नाही.
हा, तू तू हा म्हण, हा म्हण.
एका वर्षात असतात महिने असतात 12.
सासूरवाडी करत नाही धोंडा.
शीतलचं नाव, शीतलमुळे वाढलाय आनंद सारा.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, सचिन रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
ते कुणाला म्हशीचा गोळखा आणि त्याच्यात आमची श्रद्धा ओळखा.
घ्या घ्या घ्या, ए, घे तिथलं, घे पटकन पटकन घे. हातात दे तुझ्या हातात दे.
लातूर ते कोल्हापूर पेरल्या होत्या तुरी, लातूर ते कोल्हापूर पेरल्या होत्या तुरी, त्यात आम्ही खेळत होतो पोरी. ओमकारप्पा आले आणि म्हणाले, दिसतेस बरी पोरी, चल घरी.
खोक्यात खोका एलजीचा खोका, खोक्यात खोका एलजीचा खोका, नूतन माझी मांजरीण मी तिचा बोका.
तेच विसरून गेला, अर्ध विसरून. बघ सांगतो, 100% सांगतो, अर्ध विसरून गेलो. दोन जुळवते मला आता, दोन वेगवेगळे काय तर म्हणते.
नाही, अर्धवटच म्हणणार आहे जो आहे तो. घेतला राणी हार, घेतले बाजू बंद. गुळाचा गोडवा, फुलांचा सुगंध, श्रीनिवासरावांच्या संसारात आहे स्वर्गाचा आनंद.
आज होती वेळ अमावस्या, पिली एवढी मोठी आंबील. आज होती वेळ अमावस्या, पिली एवढी मोठी आंबील. प्रेरणा तेरे जिंदगी में मेरे सिवा और कोई नहीं काबिल.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.